नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी सोयाबीन कापूस अनुदानासाठीची दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीची अट रद्द केल्याची घोषणा बीड जिल्ह्यातील परळी येथील राज्य कृषी महोत्सवात एकवीस ऑगस्ट रोजी केली होती. मुख्यमंत्र्यांची घोषणा आदेश असतो, या घोषणेची पूर्तता करणं राज्य सरकारची जबाबदारी असते. पण सोयाबीन कापूस अनुदान कार्यपद्धती संदर्भातील शुक्रवारी म्हणजेच तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या शासन निर्णयावरून अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट कायम असल्याचं आता स्पष्ट झालंय. त्यामुळं अनुदानासाठीची ई पीक पाहणी अट रद्द केल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा हवेत विरून गेल्याचं उघडकीस झालंय. मग अनुदानाची कार्यपद्धती नेमकी काय आहे, वीस हजारापर्यंत अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याबद्दलची अधिकृत माहिती देणारा शासन निर्णय प्रसिद्ध झालाय. बरेच शेतकरी कमेंट बॉक्समध्ये सोयाबीन कापूस अनुदान कधी मिळणार असं विचारत होते, पण त्याबद्दलची माहिती राज्य सरकारनं अद्यापही दिलेली नव्हती. नवीन निर्णयात माहिती देण्यात आलेली नाही, पण साधारण एक आठवड्यात सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण जमा करण्यात येणार आहे. पण नेमकी कार्यपद्धती आहे तरी काय, राज्य सरकारच्या कथनी आणि करणीत नेमका फरक कसा आहे आणि योजनेत काय बदल करण्यात आलेत, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्य सरकारनं सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती निश्चित केली आहे. या शासन निर्णयात सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट कायम असल्याचं स्पष्ट झालंय. तसंच एका शेतकऱ्याच्या नावावर दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस क्षेत्र असेल तर एकूण चार हेक्टर क्षेत्रासाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत एकूण क्षेत्रासाठी वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजेच लाभार्थी शेतकऱ्याकडे जर दोन हेक्टर कापूस आणि एक हेक्टर सोयाबीन असेल तर अशा लाभार्थी शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये आणि एक हेक्टर सोयाबीन आणि एक हेक्टर कापूस असेल तर अशा शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान मिळणार आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात ई पीक पाहणी करूनही सातबारावर सोयाबीन कापूस पिकाची नोंद नाही, त्यामुळं शेतकऱ्यांचं नाव अनुदान यादीत आलं नाही अशी तक्रार शेतकरी करत होते. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परळीतील कार्यक्रमात आपल्या भाषणादरम्यान ई पीक पाहणी नोंद अट रद्द करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांकडे केली होती आणि सातबाऱ्यावर जी पेरेची नोंद आहे त्यानुसार सरसकट अनुदान देण्याची मागणी केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांसमोर ई पीक पाहणी अट या अनुदानासाठी रद्द करण्याची घोषणा केली, पण ई पीक पाहणी अट कायम आहे, त्यामुळं ई पीक पाहणी न केलेले शेतकरी या अनुदानासाठी अपात्र ठरणार आहेत. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन कापसाचे दर हमीभावाच्या खाली राहिल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. त्यामुळं राज्य सरकारनं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी नोंद असलेल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पूर्णांक दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना सरसकट एक हजार तर शून्य पूर्णांक दोन हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतला, पण त्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली नव्हती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झालेला होता. अखेर शुक्रवारी राज्य सरकारने या संदर्भात शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारनं अनुदान वाटपाची कार्यपद्धती नेमकी कशी निश्चित केली आहे, ही कार्यपद्धती आहे काय, तर तेही समजून घेऊ. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी नोंदणी असलेल्या सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांची माहिती म्हणजेच डेटा महा आय टीकडे जमा करण्यात येणार आहे. तशी माहिती महा आय टीला मिळालेली आहे. त्यानुसार यादी गावाच्या ग्रामपंचायत व इतर दर्शनी भागात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याचं काम सध्या पूर्ण झालेलं आहे. याद्या प्रसिद्ध करण्यात आल्यात. शेतकऱ्यांकडून आधार संमती आणि सामायिक खातेदारांकडून ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकांनी भरून घेण्याच्या सूचनाही या शासन निर्णयात देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार ही पत्र जी काही असतील ती भरून घेण्यात आलेली आहेत. त्यामध्ये आधार क्रमांक, मोबाईल नंबर, संपूर्ण नाव, पत्ता आदी माहिती शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहे. अर्थातच याबद्दलची माहिती ही राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी दिलेली आहे. याबद्दलची कार्यवाही जवळपास पूर्ण झाल्यास जमा आहे. शेतकऱ्यांनी दिलेली संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जमा करण्यात येणार आहेत. कृषी अधिकाऱ्यांनी संबंधित माहिती S C agri D B T dot Maha I T dot O R G या पोर्टलवर अपलोड करून तपासून घेण्याचे आदेश राज्य सरकारनं या शासन निर्णयात दिलेले आहेत. म्हणजेच काय, तर ई पीक पाहणी नोंदणी, शेतकऱ्यांचं नाव आणि आधार यांची जुळवणी करून घेण्यात येणार आहे. त्यासाठी नव्वद टक्के जुळवणी टक्केवारी राज्य सरकारकडून निश्चित करण्यात आलेली आहे, जेणेकरून आधार क्रमांक बरोबर आहे की नाही आणि संबंधित व्यक्तीचाच आधार क्रमांक आहे की नाही याची खात्री करून घेण्यात येणार आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या नावांमध्ये बदल असतो. उदाहरणार्थ काय, तर बाबू असेल तर बाबूराव असतं, दत्ता असेल तर दत्तात्रय, अशा नावाची बदल असू शकतात. पीक विम्याच्या बाबतीत अशी अडचण मोठ्या प्रमाणात निर्माण झाली होती, त्यामुळं यामध्ये नव्वद टक्के जुळवणी ग्राह्य धरण्यात येणार असल्याचं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलंय. ज्या शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण म्हणजेच आधारचं केवायसी झालेलं नाहीये त्यांची पोर्टलवर आधार ई केवायसी करण्यात येणार आहे. आधार केवायसी साठी पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा डेटा वापरण्यात येणार आहे. म्हणजेच ई केवायसी केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांचा आधार पीएम किसान आणि नमो डेटाशी जुळतो की नाही ते तपासून घेण्यात येणार आहे. अलीकडेच नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना नमोच्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नमोचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांची ई केवायसी पूर्ण झालेली आहे, पण ज्या शेतकऱ्यांची आधार ई केवायसी पूर्ण झालेली नाहीये अशा शेतकऱ्यांना नव्यानं ई केवायसी करून घ्यावी लागणार आहे. ती अर्थातच याच वेब पोर्टलवरून करून घेण्यात येणार आहे. महा आय टीनं तयार केलेल्या पोर्टलवर कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना पोर्टलचं लॉग इन देण्यात येणार आहे. पोर्टलचं लॉग इन दिल्यानंतर पोर्टलवर अनुदान ज्या गावांना देण्यात येणार आहे त्या गावांची माहिती लॉग इन करून भरून द्यावी लागणार आहे. तसंच शेतकऱ्यांची माहिती जसं की आधार क्रमांक असेल, मोबाईल नंबर असेल, नाव असेल, जे की आधारवर आहे त्या पद्धतीनं ही माहिती भरण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर देण्यात आलेली आहे. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी ही माहिती तपासून घेतील आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांकडे ही माहिती पुढील कार्यवाहीसाठी पाठवली जाईल. त्यावर कृषी विभागीय अधिकारी प्रत्येक तालुक्यातील दोन गावांची माहिती तपासून घेतील. अनुदानाची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं होतं राज्यात. त्यामुळं राज्य सरकारनं अनुदान कार्यवाही तात्काळ करण्यासाठी यातून तोडगा काढत माहिती संकलन, ई के वाय सी संगणक आज्ञावली विकसन योजनेचा प्रचार प्रसार असेल आदी कार्यवाहींसाठी कृषी सहाय्यकाला प्रति लाभार्थी वीस रुपये तसंच तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रति लाभार्थी कमाल दोन टक्के मर्यादेत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. थोडक्यात काय तर सोयाबीन कापूस अनुदान योजनेची कार्यवाही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. कारण की एकूणच प्रशासनाच्या पातळीवर जी काही तयारी करण्याचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आले त्यावरून तरी पुढच्या आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोयाबीन कापूस अनुदान जमा होण्यास सुरुवात होईल असं एकूण चित्र आहे. म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान रक्कम जमा करण्याचा मार्ग त्या अर्थानं मोकळा झालाय. पण मुख्यमंत्र्यांची ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा केवळ वेळ मारून नेणारी ठरली आहे. ई पीक पाहणीची अट रद्द केली असती तर या योजनेचा लाभ अधिकच्या शेतकऱ्यांना मिळू शकला असता. पण दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी अट अनुदानासाठी कायम ठेवण्यात आली आहे. त्यामुळे होणार काय तर ज्या शेतकऱ्यांकडे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन कापूस ही पिकं होती, फक्त त्याचा पेरा म्हणजे त्याची नोंद ही ई पीक पेऱ्यावरती नव्हती, असे शेतकरी आता या अनुदानापासून वंचित राहणार आहेत हे स्पष्ट झालंय. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्यात यावी असं वाटतंय का? वाटत असेल तर हो म्हणून कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. वाटत नसेल तर नाही म्हणून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आवर्जून वाचत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.